नेहमीप्रमाणे प्रवासी घेऊन अहेरीवरून अमरावतीकरिता निघालेल्या एस टी महामंडळाच्या अहेरी आगाराच्या बसचा अपघात झालाय. ही घटना लगाम ते आष्टी रस्त्यावरील धन्नूर जवळच्या वनविभागाच्या नाक्याजवळ सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली. या अपघातात वाहकासह दोन महिला प्रवासी गंभीर झाल्याने त्यांना रुग्णालयात हलवल्याची माहिती मिळाली आहे. प्राप्त माहितीनुसार अहेरी आगाराची एम एच शून्य सात सी चौऱ्याण्णव त्रेसष्ट क्रमांकाची बस जवळपास सत्तावीस प्रवाशांना घेऊन सकाळी साडेआठ वाजता अमरावतीकरिता निघाली. अहेरीवरून वर्धा मार्गे ही बस अमरावतीला जाते. अहेरीवरून जवळपास पस्तीस किलोमीटर अंतरावर राष्ट्रीय महामार्गावरील धन्नूरजवळच्या वनविभाग नाक्याजवळ समोरून येणाऱ्या वाहनाला साईड देताना बाजूला खोल भाग असल्याने बस पलटली. या वाहनात चालक पी आर मेश्राम, वाहक डी एस मेश्राम होते. यांच्यासोबत जवळपास सत्तावीस प्रवासी या वाहनातून प्रवास करत होते. त्यातील वाहक डी एस मेश्राम आणि दोन महिला प्रवाशांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना रुग्णालयात पाठवल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती मिळताच अहेरी आगाराचे व्यवस्थापक चंद्रभूषण घागरगुंडे यांनी घटनास्थळ गाठून परिस्थितीचा आढावा घेत उर्वरित प्रवाशांची हस्तेने विचारपूस करत इतर वाहनाने त्यांना समोर पाठविले आहे. घटनेमुळे प्रवाशांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली.